सुरगाणा तालुक्यातील बोरगाव घाट माथ्यावरील घोडांबे येथील प्रयोगशील शेतकरी पंडित जोपळे यांच्या वेलवर्गीय घेवडा प्रेक्षणावर ड्रोनद्वारे फवारणी प्रात्यक्षिक rahuri येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कृषीतज्ञ पोपट खडांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी घेवडा व्यवस्थापन, फुलगळ, फळ व्यवस्थापन याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. याप्रसंगी रतन भोये हे अध्यक्षस्थानी होते, तर देवेंद्र गायकवाड, गोकुळ महाले, ज्ञानेश्वर गांगुर्डे, रामू भोये, दिलीप गायकवाड, शांताराम भोये यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन दीपक भोये यांनी तर आभार प्रदर्शन भरत चव्हाण यांनी केलं. तांत्रिक सहकार्य स्वस्तिक ड्रोन कंपनी नाशिकचे आशिष बच्छाव, प्रवीण परदेशी यांनी केलं. आदिवासी बहुल दुर्गम भागात या प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम खडांगळे यांनी घेतल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. या ड्रोनची किंमत साडेसात लाख रुपये इतकी असून आदिवासी भागात ऐंशी टक्के सवलतीच्या दरात म्हणजेच दीड लाख रुपये इतकी रक्कम भरावी लागेल आणि याची कॅपॅसिटी दहा लिटर इतकी आहे. ड्रोनच्या फवारणीमुळे वेळेची बचतही होणार आहे. तसेच एक एकर फवारणीसाठी दहा मिनिटे लागतात. वेलवर्गीय घेवडा व वाल टोमॅटो यासाठी एकरी वीस मिनिटात फवारणी केली जाते. ड्रोन उडविण्यासाठी शासकीय परवाना व हैदराबाद येथील भारतीय हवामान हवाई निगम मंडळ यांची परवानगी घेणं हे बंधनकारक असणार आहे. ड्रोन उडवण्यासाठी सुरत येथील कौशल्य विद्यापीठात दहा दिवसांचं प्रशिक्षण देखील दिलं जातं. यासाठी तीस हजार रुपये इतकी फी आकारली जाते. विशेष म्हणजे अतिदुर्गम भागातील कृषी विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना या फवारणी कार्यक्रम यशस्वीतेसाठी आमंत्रण देण्यात आलं होतं. तरीही तालुक्यातील कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीने शेतकऱ्यांनी मात्र नाराजी व्यक्त केली. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव घाट माथ्यावर घोडांबे येथे प्रयोगशील शेतकरी पंडित जोपळे यांच्या वेलवर्गीय घेवडा पिकावर ड्रोनद्वारे फवारणी प्रात्यक्षिक पार पडले. Star twenty four fast न्यूजसाठी देवेंद्र ढुमसे, अभोणा.